काका ना
एक साईड बी जाऊ द्या आणि त्यावेळी सर्व जाऊ द्या.
एक साईड देत नाही मी.
एक साईडले आम्ही लेतच नाही.
नाही ना, मग गोरा बी चांगला आहे ना दोन्ही.
एक साईडला लेतच नाही.
काका, तुम्ही हात नका काढा हो. तुम्ही हात नका काढा. तुमच्या मनपासून गोरा दिला.
मी डायरेक्ट ताप मारतेस.
बरं, बोल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला 7 सप्टेंबर रोजीचा चाळीसगावचा खिल्लार बैल बाजार दाखवतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला छोटू शेठ आणि अन्वर शेठ यांचा दावणीचा लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनल ती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अन्वर शेठ यांच्या दावणीच्या तुम्ही जोड्या वगैरे पाहू शकता.
नमस्कार.
नमस्कार शेठ, काय आदत आहे काय?
हा, आदात बच्चे.
आदत बच्चे आहे का? अरे वा.
हा. हो, आता पौर आले ते.
पाहू राहिले का?
हा, घे तिकडे, घे तिकडे घे.
तर मित्रांनो, आदत वस्त्र आहे, बघू शकता तुम्ही. एकच नंबरच्या क्वालिटीचे वस्त्र तुम्हाला पाहायला भेटतील अन्वर शेठच्या दावणीला.
एक बच्चा दिवस एक साईडला येतो.
अरे वा.
दोघं बच्चे सारखे, एक क्वालिटीचे आणि कुठेच गोम नाही, बट्टा नाही, भोवरा नाही असे.
एकदम सारखे बरं का. अरे वा. बरोबर. काय सांगायला वगैरे मग?
जोडीचे 51,000. हा हा, 40-41ला मागणी होईल त्यांची.
जोडीचे 51,000 रुपये आहे का? बरोबर.
काल उतरले तेव्हाच मागू राहिले ते.
40 41 असं आहे का? अरे वा.
हा, दोघं वासर म्हणजे गरीब आणि एकदम मस्त आहे वासर. कुठंच काही नाही त्यांना, बट्टा नाही जरा बी.
बरोबर, एक सारखे.
वीसभर बी बट्टा नाही.
बरोबर. तर मित्रांनो, 91,000 आहे, 51,000 रुपये सांगायला किंमत आहे. हे दोन दोन दाती आहे का?
हा, नाही, आता ते.
हे पण दोन दोघे जोडे का? हे आदन आहे का?
हा, जोडी.
अरे वा. हिचे किती शेट सांगायला वगैरे मग?
51,000 जोडीचे.
हिचे पण 51,000 रुपये.
हा, 50ला देऊन टाकू.
अरे वा. 50ला देऊन टाकायची.
यांचे 60 सांगायचे, 55ला देऊन टाकू.
60 सांगायचे, 55ला देऊन टाकायची.
हा, ही जोडी 4-4 दात.
ही चार चार दाती आहे का?
हा,
अरे वा.
यांचे 65 सांगायचे, 60ला देऊन टाकू.
ही 60ला फायनल होणार आहे.
हा, ही जोडी 2 दात 4 दात.
एक जोड आहे. दोन दात चार दात.
हा, यांचे बी 71 सांगायचे, 65ला देऊन टाकू.
71 सांगायचे, 65,000ला फायनल होणार आहे.
हा, हे चारी बैल.
हे चार बैल आहे.
हा, हे 85,000च्या भावाने देऊन टाकू.
85,000च्या भावाने देऊन टाकायचे आहे का? अरे वा.
हा, जोड.
चालू आहे का शेडे?
हा, चालू आहे, चालू आहे, चालू आहे बैल.
चालू आहे का? बरं. तर मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक जोडची किंमत पण सांगितलेली आहे.
होय, टायरचे बैल आहे चारी बी.
अरे वा. एकच नंबर.
आज गिरेक कमी आहे.
हो, आज आहे.
हो, आता काय
हा, बरोबर. तर मित्रांनो, आज गणेश चतुर्थी निमित्त बाजारामध्ये गर्दी कमी आहे, गिऱ्हाईक घेणारे पण कमीच येतील मित्रांनो. आज तुम्हाला प्रत्येक जोडची तुम्हाला किंमत वगैरे सांगितलेली आपण व्हिडिओमध्ये. जर कोणाला जोड्या घ्यायच्या असतील तरी इथं दावणीवर येऊ शकता मित्रांनो. जर दावणीवरती यायचं जमत नसेल तर फोनवरती पण तुम्ही आपण सौदा वगैरे तुमचा होऊ शकतो मित्रांनो. या आदन वासराची 51,000 रुपये सांगायला किंमत आहे. 41-45ला मागताय.
राजेंद्र जगा गुजर.
बरोबर.
मोवाडी, नवलनगर मोवाडी,
मोवाडी, नवलनगर मोवाडी.
मोवाडी नगर नगर मोवाडी.
नवलनगर मोवाडी.
बरोबर.
हा, त्यांना हा पसंत आला होता, म्हणून ते म्हणे आम्हाला जोड पाहिजे, हा जोड लावला.
बरोबर.
तर मित्रांनो, ही जोड लावलेली आहे आता. आता बघू आता व्यवहार.
बोला दादा. बोला. काय ना समोर मागे राहणार आहे गोरा केवढा मागे राहणार. बोला हो.
बोला ना दोन्ही.
त्या का बकऱ्या आहेत का हो?
हा गोरा 30 30ले मागे राहणार तुम्ही 40 जोडी मागे राहणार.
नेमन नेमन
मागू द्या, मागू द्या, तो कमी मागा तो द्या.
नेमन नेमन मागा.
जो काही मागे तोच घेते.
चला बोला तर दादा.
मागू द्या, तुम्ही बी सांगा शेठ.
बरं तुम्ही बोला नाही मन.
बोला आबा.
नाही हो, तुम्ही एक शब्द मागा ना दादा. काय काय बोलणार शेठ तुम्ही?
70.
तुम्ही चाळीसले मागा
बाबा असं नका मागा बाबा,
शेठ, असं बोला, लेवा देवानच बोला, दोनच शब्द चौदा.
असं आहे का? बस या 65,000 रुपये गोरा ठेवतोस का? तुम्हाला समोर एक गोरा केवढा मागे राहणार, जनावर अंदाज नाही थाप मारू द्या माले. तुमने मनपासून द्यावा नाहीत ना, माले मनपासून द्यावा नाही तुमले.
दादा 49,000 फक्तच का दे का छोटू भाऊ?
हा, अहो कोणता हिशोब का? 25 ना भावना, 25 ना भावना कुठे भेटणार आहे सांगा ना.
आम्ही बी कायम बाजार मध्ये तुमले भेटणार आहे.
हा ना मग, हा ना मग, मग या कुठे भेटणार ना 25 ना भावना सांगा ना तुम्ही गोरा.
याच्यात मागता आपल्या
कारंडी वासरे.
तर मित्रांनो, ही जी जोड आहे ही 50,000ला मागता ही जोड.
अय कलील दादा, आगला ना ते काठी घ्या तिकडून.
आता हिला का म्हणाला.
काय रामावले काय करा ना साईड ना कॅमेरा अहो दाबणार आहे.
तर या जोडीचा व्यवहार चालू आहे आता मित्रांनो. बघू आता व्यवहारचं काय आहे काय नाही.
नोट
दिली ना नोट.
35,000 बोलतात ते, 35,000 बोलताय ते हो.
35,000 रुपये. बोलू द्या, ये टोका 55ला जाऊ द्या.
कोणता हिशोब काल?
हो का?
अरे घाबरू नका हो.
नाही, आम्ही बी घाबरत नाही.
बरं एक काम करा तुम्ही, तो एक लिहा. हा 35,000ला कमी नाही म्हणा ना भाऊ. अन्वर
बोला अन्वर शेटले, बोला दादा, बोला अन्वर शेटले, बोला.
हा बोला आता.
का हो अन्वर शेठ?
अनवर शेटले फोन लावा.
ओ अन्वर शेठ, इथला दूर मोवाडीतून फोन करा आम्ही रात्री तुमले.
बोला ना दादा, बोला ना, काय आहे कुठलं गुन्हा बोला ना.
हा या जोडीला या त्याची हा एक आणि हा एक त्या 55,000 म्हणा ना.
बर बर, मागू द्या ना, मागाबद्दल काय.
मी 65,000 सांगितले ना त्यातले.
बर
हा
मग जाऊ द्या, देवा नाही काही वार करा नाही का?
हा करा नाही हो.
हा द्या, काही बी पोलिसांना काही फायदा नाही. दावा दावा.
आप्पा या.
हा बोली ना काका, असं होणार नाही.
तुमले पटण्या लिहा ना, तुमले पटण्या लिहा.
हा
तेचले 80 सांगू द्या, काही सांगू द्या, काहीच बोला नाही. 61,000 थाप मार द्या फक्त बोन टाइम, वापस नाही दाडा ना.
काका घाबरू नका.
55 बोलले नव्हतो आम्ही त्या वयसून 55 बोलले.
बर ठीक आहे.
त्या 55 सांगितलं ना, आम्ही 49 बोलेलो.
आता या, आता या, आता या, आता आता या, आता या, आता या, आता या.
असं नाही, तुम्ही सांगा, तुम्ही आम्ही नाही बोलले. हा बोला.
पाय लागणार भाऊ, पाय लागणार म्हणजे पाय पड का भाऊ, पाय लागणार, पाय पडणार.
ना 55 जाऊ द्या, तेच ना 65 जाऊ द्या, काय करतात ते बोला फक्त.
हा बोल आहे ना.
मी ताप मारी देस लगेच. हा गिरेक वापस नाही. नावर आल्यावर एक छोटू बवनाशे आणि एक मनाशे बोन टाइमले.
हा मान्य आहे. तुम्हाला रातले फोन करेल आम्ही तुमले.
हा मग फोन करेल ना, मला शब्दाला मान ठेवा, वापस नका जा.
जोडी बी अशी काढी ना तुम्हाला साठी तुम्ही गावना दोन नाही द्या.
हा ना. नाही हो, तुम्हाला बैल आणू ना बैल थोडा फिका पडस.
या छोटू शेठ आता या.
बोला.
त्या 55 वर नाही सांगतस, पण करा नाही का तुमले व्यवहार एकच.
बर हो, देवाना मनपासून देते. हो बिलकुल.
धावा नोट, धावा धावा.
नोट दिले हो.
त्या 61 बी जाऊ द्या आणि त्या सर्व जाऊ द्या.
काका ना आतल्या एक तर देत नाही मी.
एक साईडले आम्ही लेतच नाही, एक साईडला लेतच नाही.
नाही ना मग गोरा बी चांगला आहे ना दोन्ही. काका तुम्ही हात नका काढा हो, तुम्ही हात नका काढा, तुमच्या मनपासून गोरा दिला.
मी डायरेक्ट ताप मारतेस.
बर बोला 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 बोला, मला पटणार नाही, मी मारतो जाऊ.
मारू का ताप? मन मोकळा आवडी
बोला.
नाही. आपण झालं पाहिजे याच कुराटले नाही, आपण व्हायला पाहिजे.
आवाज कोणत्या हिशोब का सांगा तुम्ही.
हा
बोला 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 बोलत राहा.
या 58,000 गोरा दी टाका शेठ.
नाही कोणत्या हिशोब का नाही ना गोरा
जाऊ द्या, वापस वापस धाडू नका. मारा ताप, मारा मारा ताप, मारा ताप, मारा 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 ताप, मारा.
हा गोरे बी चांगले ना.
अरे ल्या हो, मारा ना ताप, मारा ना, जाऊ द्या ना.
अरे मी काय राहतो काका, त्या 61,000 रुपयाला शुभ आकडा काही बोलू नका काही नाही.
अरे एक रुपया बी वर नाही, एक रुपया बी वर नाही.
नोटला आडे आडे आडे.
मारा ताप, जाऊ द्या हो म्हणा शब्द.
2 मिनिटं ऐकला तुम्हाला पाहिजे व्याज का ठोक नाही आम्ही
जोर नको ताप मारू.
अरे हा एकदम बरोबर आहे.
नाही आहे
अरे दादा दिनात दिनात.
कपाळ कुला ए कपाळ कुला ताप मत मारू.
अन्वर शेठ बोलला ना म्हणून जाऊ द्या.
नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
मार टाऊन ठोका तुम्हाला पाहिजे व्याज खाता आम्ही.
ए जोर मा ताप नका मारा म्हणे.
नाही नाही नाही, काही नाही, काही नाही.
या इकडे या, बाबा बाबा इकडे या.
दादा आता या,
बाबा इकडे या.
तुमचं नाव सांगा.
नाव सांगा तुमचं. बाबा इकडे या ना पुढे.
ये बाबा इकडून.
राजेंद्र राहणार कुठले आपण?
दगा गुजर मोवाडी.
नवलनगर.
आपल्या नावावर आले वापस नाही.
बरोबर आहे, बरोबर
बवणीच्या टायमाला छोटू शेठ म्हणत होते 65ला 70ला म्हटलं ते सांगायचे, ते 55,000ला मागू राहिले. ते हे दोन कमी 60ला दिलेले त्यांना बवणीच्या टायमाला वापस नाही.
बरोबर बरोबर बरोबर
मान्य बाबा तुम्हाला.
हा हा मान्य आहे त्यातले.
दिले
बरोबर बरोबर.
दिले दिले जा.
जा, तुला घरी चुकी राहा जा.
चले तर मित्रांनो.
दिले जा. नाही ताप नका मारा, ताप नका मारा.
दिले दिले या साईडला बांधून.
चल द्या पैसे.